kudal मधील संत राऊळ महाराज महाविद्यालय व महाराष्ट्र जैवविविधता मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने व वन विभाग सावंतवाडी, वनशक्ती फाउंडेशन, देशपांडे फाउंडेशन, महा एम टी बी मुंबई आणि जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त सहभागातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दहा पाणथळ जागांवर स्वच्छता मोहिमेचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. चार मे दोन हजार पंचवीस ते दोन जून दोन हजार पंचवीस या कालावधीत जिल्ह्यातील दहा पाणथळ जागांमध्ये राबवण्यात आलेल्या स्वच्छता मोहिमेतून तब्बल एक टन चौऱ्याहत्तर किलो प्लास्टिक व इतर कचरा गोळा करण्यात आला आहे. गोळा करण्यात आलेला कचऱ्यावरती परुळे बाजार ग्रामपंचायतीच्या मदतीने परुळे बाजार येथे असणाऱ्या प्लास्टिक प्रक्रिया केंद्रामध्ये पुढील प्रक्रिया रिसायकल करण्यात आली आहे. सिंधुदुर्गातील धामापूर तलाव, मालवण तालुक्यातील पेंडूर व ठाकूरवाडी तलाव तसंच पाट तलाव, वेंगुर्ला तालुक्यातील निशांत तलाव तर सावंतवाडी तालुक्यातील पाळणेकोंड तलाव, कणकवली तालुक्यातील ओझरम व ओरसगाव तलाव तसंच ओरोस येथील दाबाचीवाडी तलाव आणि कुडाळ तालुक्यातील वालावल तलाव अशा दहा पाणथळ जागांवर स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहा पाणथळ जागांमध्ये राबवण्यात आलेल्या स्वच्छता मोहिमेतून एक हजार चौऱ्याहत्तर किलो प्लास्टिक व इतर कचरा गोळा करण्यात आला आहे. तर या स्वच्छता मोहिमेचे मुख्य आयोजक डॉक्टर योगेश कोळी तसंच प्रवीण सावंत आणि मयुरी चव्हाण यांनी ही मोहीम यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहे.